बोल बांके बिहारी लाल की. दोन दोनची लाईन लावा.
पुरुष मंडळी
सर्वांनी आपण दोन दोनची लाईन लावायची आहे. पदयात्री करू आहात की आपण कोण आहात? चला, अंतर जास्त नाही, आपण पोहोचलेलो आहोत. दोन दोनची लावा लाईन. आजूबाजूला दुकानात कोणी जाऊ नका. लाव ना.
चला पुढे चला, टेम्पो आहे.
हॅलो,
गजर गजर नामाचा गजर नामाचा गजर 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 नामाचा गजर नामाचा गजर
चला बाबा.
नामाचा गजर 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 नामाचा गजर नामाचा गजर नामाचा गजर श्रीकृष्ण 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 नामाचा गजर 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 नामाचा गजर दत्त प्रभू नामाचा गजर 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 नामाचा गजर दत्त प्रभू नामाचा गजर गजर नामाचा गजर दत्त प्रभू नामाचा गजर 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 नामाचा गजर दत्त प्रभू नामाचा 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 गजर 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 नामाचा गजर दत्त प्रभू नामाचा गजर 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 नामाचा गजर प्रभू नामाचा गजर चला चला नामाचा गजर नामाचा गजर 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 नामाचा गजर प्रभू नामाचा गजर नामाचा गजर नामाचा गजर नामाचा गजर.
बरं म्हणाले की नाही त्या गजरात याच्या.